राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भविष्यकाळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा आजचा हा दौरा आहे. येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जास्तीत जास्त युवकांना संधी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं देण्यात येणार आहे आणि त्यासाठी आजचा हा दौरा आहे. आज अनेक तरुण मंडळी वेगवेगळ्या पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आणि अजितदादावर विश्वास ठेवून या ठिकाणी पक्षप्रवेश करत आहेत. भविष्य काळामध्ये नांदेड जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामधून अनेक दिग्गज हे तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये येताना दिसतील.
पण काही स्थानिक कार्यकर्त्यांना असं वाटतं, जे जुने आहेत, की नवीन प्रवेश होत असल्यामुळे त्यांच्यावर कुटुंबांना होईल किंवा त्यांना दुर्लक्ष होईल असं वाटतं त्यांना.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व म्हणजे अजितदादा जे आहेत त्यांनी नेहमीच कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. अजितदादा, मला पूर्ण विश्वास आहे की दादा भविष्यकाळामध्ये वाईट काळामध्ये जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत होता त्या कार्यकर्त्याला आधी न्याय देतील आणि नंतर त्याच्या त्याच्या कॅपॅसिटीप्रमाणे जे नवीन लोक येत आहेत त्यांना सुद्धा न्याय देण्याचं काम हे अजितदादा पुढच्या काळात करतील.
काल बीडमध्ये मोर्चा काढण्यात आला. तुमच्या पक्षाचे आमदार प्रकाश साळुंके यांनी असं म्हटलं की निपक्षपणे चौकशी होण्यासाठी धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा. तीच मागणी जी आहे ते संदीप क्षीरसागर, सुरेश धसाल यांनी केली. काय कसं बघताय?
बीड येथे झालेली घटना अतिशय निंदनीय आहे. त्या घटनेचा निषेध करावा तेवढा कमीच आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका हेच आहे, त्या घटनेमध्ये जे कोणी दोषी असतील त्या दोषीवरती कारवाई झालीच पाहिजे, कठोरातली कठोर कारवाई व्हावी ही मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. आता धनंजय मुंडे साहेबांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन काय सांगितलं, या गुन्ह्यामध्ये जर माझ्याजवळचा कोणी दोषी आढळला तर त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशा पद्धतीचं विधान, वक्तव्य, मागणी ही धनंजय मुंडे साहेबांकडनं करण्यात आलेली आहे. तरीसुद्धा बीडमध्ये काही लोक जाणीवपूर्वक त्या ठिकाणी एक राजकारण करण्याचं काम करत आहेत. माझी त्या लोकांना एवढीच नम्र विनंती आहे, बीड जिल्ह्यामधलं सामाजिक ऐक्य बिघडवू नका, कारण आपल्या राजकीय व्यक्तीच्या वक्तव्यामुळं त्या ठिकाणी सामाजिक ऐक्य बिघडायला लागले. आपण सर्वांची मागणी हीच असली पाहिजे, जे कोणी दोषी असतील त्या दोषीवरती कारवाई झालीच पाहिजे, घटनेच्या मुळापर्यंत गेलंच पाहिजे. जोपर्यंत घटनेच्या मुळापर्यंत जात नाही किंवा पोलीस तपास करत नाही तोपर्यंत अशा मागण्या करून त्याच्यामध्ये मला वाटते काही निष्पन्न होणार नाही. आपण संतोष देशमुख यांच्या मृत्यूचं राजकारण करू नये ही एवढीच माझी नम्र विनंती आहे.
पण त्या तुमच्याच पक्षाचे आमदार प्रकाश साळुंके आहेत, त्यांना काय सल्ला असणार आहे म्हणजे या विषयावर?
मी जे आता आपल्याला बोललो की कुणीही याच्यावरती राजकारण करू नये, सगळ्याची भूमिका ही संतोष देशमुख आणि त्यांच्या कुटुंबाला न्याय देण्याची असावी. आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तीच भूमिका, आमच्या पक्षातलं जरी कोणी दोषी आढळलं तर त्याच्यावरती कारवाई करावी ही आमची मागणी असणार आहे. कुणालाही याच्यामध्ये वाचवण्याचा प्रयत्न केला जाणार नाही आणि तीन तीन एजन्सीच्या माध्यमातून, यंत्रणेच्या माध्यमातून त्या ठिकाणी चौकशी होत्या, परंतु काही लोक या गोष्टीचं राजकारण करतायत. त्यांना परत एकदा आपल्या माध्यमातून विनंती आहे, याचं राजकारण करू नका.
शरद पवार गटाचे नेते उत्तम जानकर यांनी असा आरोप केला आहे की अजित पवार बारामतीत 20,000 मतांनी पराभूत झाले, मात्र EVM मध्ये घोटाळा करून ते निवडून आले.
उत्तम जानकर स्वतः ॲक्सिडेंटली आमदार झालेले आहेत आणि मला विश्वास आहे की पुढच्या 6 महिन्यात ते माजी आमदार होतील. त्याचं कारण त्यांचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे, फसवून ते आमदार झालेले आहेत. लवकरच ते माजी आमदार होतील. तुमची आमदारकी कसं वाचल ते तुम्ही बघा. अजितदादाचं मोजमाप काढण्याइतके तुम्ही मोठे नाही, दुसऱ्या उधारीवरती तुम्ही आमदार झालेले आहात. तुमची आमदारकी लवकरच त्या ठिकाणी जाणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही अजितदादावर बोलण्यासाठी आधी तेवढी उंची गाठावी. आपली उंची काय त्याप्रमाणे, आपली लायकी काय त्याप्रमाणे उत्तम जानकरांनी बोलावं.
तुम्ही म्हणताय त्यांचं कास्ट सर्टिफिकेट खोटं आहे असा आरोप तुम्ही केला, ते खोटं आहे ठरवण्यासाठी तुम्ही पाठपुरावा करणार आहात?
100% राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच नाही तर भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार होते त्या ठिकाणी राम सातपुते, ते सुद्धा त्याच्यावरती पाठपुरावा करतायत. त्यांनी एका धनगर समाजाच्या आरक्षणावरती अतिक्रमण केलेलं आहे. लवकरच ते उघडं होईल. त्या ठिकाणी उत्तम जानकराचा खरी जात, खरा जातीचा दाखला हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर येईल आणि त्या आधारावर ते त्यांची आमदारकी नक्की जाईल, हा मला पूर्ण विश्वास आहे.